पालघर जिल्ह्यातील तलासरी तालुक्यामध्ये गोदावरी कॉलेज अखिल भारतीय आदिवासी पत्रकार दिन साजरा करण्यात आला. आमदार विनोद निकोले तसेच पोलीस अधीक्षक अजय गोर ज्योती यांच्या प्रमुख उपस्थितीत होते. बाळशास्त्री जांभेकर यांनी मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र दर्पण सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी सुरू केले होते. सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी दर्पणचा पहिला अंक प्रकाशित झाला. जनसामान्यांपर्यंत पोहोचण्याच्या उद्देशाने दर्पण आवर्जून मराठी भाषेत काढण्यात आले. त्याचवेळी इंग्रजी सत्ताधाऱ्यांना स्थानिकांच्या अडचणी आणि भावना कळाव्या यासाठी दर्पण मध्ये एक स्तंभ इंग्लिश भाषेत लिहिला जात असे. वृत्तपत्राची संकल्पना त्या काळी सर्वसामान्यांमध्ये रुजलेली नसल्याने दर्पणला सुरुवातीला मोठ्या संख्येने वर्गणीदार मिळाले नाहीत. मात्र ही संकल्पना जशी रुजली तसे त्यातील विचारही रुजले आणि प्रतिसाद वाढत गेला. ब्रिटिश काळामध्ये वृत्तपत्र चालवणे आणि त्याला वाचक मिळवणे हे मोठे कठीण काम होते. मात्र याही काळात पदरमोड करून व कुठलेही नफ्याचे तत्व न स्वीकारता या काळामध्ये सुधारकांनी आपले वृत्तपत्र चालवले. यामध्ये बाळशास्त्री जांभेकर यांचे दर्पण हे वृत्तपत्र अग्रणी होते, असे सविस्तर माहिती या कार्यक्रमात देण्यात आली. Maharashtra Live News पत्रकार संतोष ठाकरे, तालुका प्रतिनिधी, तलासरी.
कधी काय होईल आणि कधी कोणत्या ठिकाणी व्हिजिट द्यावी लागेल. जसं पोलीसला एखादी घटना घडल्यानंतर तात्काळ त्या ठिकाणी जाणं, आमच्या वरिष्ठांना कळवणं, कायद्याच्या प्रोसेसमध्ये ते काम करणं, तशी एक आमची एक जबाबदारी असते. परंतु शासन आम्हाला पगार देतं, सोयीसुविधा देतं, त्यापेक्षा जास्त जबाबदारी मला वाटतं पत्रकार बांधवांची आहे. ऊन वारा पाऊस न बघता, कारण आम्ही बघत असतो की त्यांना एखाद्या न्यूजला ब्रेकिंग न्यूज आली तर लगेच दुसरा त्यांच्या प्रतिनिधीला फोन येतो की त्यांची न्यूज आली आणि आपली का आली नाही. अशा परिस्थितीमध्ये आज पत्रकारांचं जीवन आहे. तर मी सर्व पत्रकार बांधवांना आजच्या निमित्त एक आव्हान करतो की जोशी सरांनी खूप छान मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी त्यांचा सारांश हा तुम्ही निश्चित त्याचं एक अवलोकन करा आणि आपली पत्रकारिता प्रगल्भता कशी राहील, कायद्यात कशी राहील, सर्व प्रशासनाशी समन्वय कसा ठेवून करता येईल आणि आपल्या तालुक्यासाठी किंवा ह्या भागासाठी आपण केलेल्या कार्याचा सर्वसामान्य लोकांसाठी फायदा कसा होईल आणि जे आमच्यासारखे अधिकारी या ठिकाणी येते दोन वर्षासाठी त्यांच्याकडून जेवढं चांगलं काम करण्यासाठी त्यांना प्रोत्साहन देणं, त्यांना मार्गदर्शन करणं, त्यांना सजेशन देणं किंवा जिथं चुकत असेल तिथं टोकत राहणं ही एक प्रगल्भ पत्रकारितेची मला वाटतं लक्षण आहे. तर मी सर्वांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो आणि पोलीस स्टेशनच्या वतीने ग्वाही देतो की <clears throat> शासनानं जो पत्रकार संरक्षण कायदा जो अंमलात आहे, चालू आहे, त्यानिमित्त कोणत्याही पत्रकारांना आपल्या या हद्दीमध्ये काम करताना कुठं अडचण येणार नाही. आणि जर अडचण आली तर एक पोलीस प्रशासन म्हणून, जे कायद्याचं रक्षक म्हणून जे आम्हाला तुम्हाला कायद्यानं जे संरक्षण आहे त्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि तुम्हाला निश्चितच आम्ही चांगल्या पद्धतीने एक शासन स्तरावर जे आम्हाला आदेश सूचना असतात त्याप्रमाणे आपण तुम्हाला संरक्षण देऊ, सहकार्य करू.
सर्वजण बरेच पत्रकार माझ्या समन्वय किंवा संपर्कात असतील, असेच संपर्कात राहून जेवढं जास्त चांगलं काम करता येईल तेवढं करा. मी पुन्हा एकदा सर्व पत्रकार बांधवांना मनापासून शुभेच्छा देतो आणि खूप चांगला एक कार्यक्रम राबवून आणि ज्येष्ठ पत्रकारांचा एक सत्कार करणं ही जी एक परंपरा आहे, ही जी तुम्ही चालू केलेली आहे ती अशीच भविष्यात वाढत राहो अशी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या या जिल्ह्यातील आदिवासी पत्रकार बांधवांच्या संघटनेने आयोजित केलेल्या कार्यक्रमात.